मंडळी, आपण कॉलेजमधून घरी चाललो आहे बघा. आणि आता बहिणीचा फोन आला की बहिणी म्हणली की मला न्यायला दौंडमध्ये ये. तर मी आता तिला घ्यायसाठी दौंडमध्ये निघालो आहे. पण पहिले तर मला घरी जावं लागेल, बॅग वगैरे ठेवूनच दौंडमध्ये जावं लागेल. पण काय करणार, परत फोन आला बहिणीचा. बहीण म्हणली की दादा मला न्यायलाच ये कसल्या पद्धतीत दौंडमध्ये. तर मी आता बहिणीला आणायला चाललो आहे बघा दौंडमध्ये. डायरेक्ट आता मी इथे आलेलो आहे मांडवगणमधून डायरेक्ट सूर्यवस्तीवर आलेलो आहे. आता सूर्यवस्तीतून मी डायरेक्ट जाणार आहे दौंडमध्ये. आता आपण दौंडमध्ये आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही पेट्रोल पंपाचा फोटो जो आहे, पण सॉरी तो दिसला नाही. तर मी गाडी चालवत असल्यामुळे मला काय नीट शूट करता आला नाही तो. तर मी आता दौंडमध्ये चाललो आहे बघा. आता बहिणीला घेतली, आता घरी येऊन बहिणीला सोडवली घरी. आता भाऊ म्हणला दादा मला कसल्याही परिस्थितीत भेळ घेऊन येच. परत त्याच्यासाठी गावात गेलो, परत भेळ घेऊन चाललो आहे घरी. भाऊ रानात आहे, दाऱ्यावर आहे. तर भाऊ म्हणला दादा मला कसल्या परिस्थितीत तू भेळच घेऊन ये. तर आता काय भावाला भेळ देणार आणि मीच दाऱ्यावर. आता काय भाई कामच करायला लागते घरी शेत. तर फायनली आपण रानात पोचलो आहे आणि आता आपण भावाला का नाही भेळ देत आहे, हा भेळ आणि स्टिंग देत आहे, जे की तुम्ही बघितलेच असेल. तर आता भावाला भेळ देत आहे आणि भाऊ मग लाजला. भाऊ म्हणतोय शूट करतो का काय माझा.
Like, share, subscribe.